जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे, जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. डोंगर वाटा तुफान लाटा, तमा नसावी काही. डोंगर वाटा तुफान लाटा, तमा नसावी काही. ठाम असावा मार्ग आपला, दिशा दिशांतून दाही. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे वाचून इतिहासाला. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे वाचून इतिहासाला. स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. हाती लेखणी आमच्या नसती जर का आली तेव्हा. हाती लेखणी आमच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभो मंडपी केव्हा. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी. या ओठांनी सदैव गावी सावित्रीचे गाणी. तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. सर्वांना माझा एक लाख. मी कुमारी Sahili Zanzade, All India Student Federation या विद्यार्थी संघटनेची सहसचिव. मी वर्ग 12 वर्गाची विद्यार्थिनी आहे आणि नेक्स्ट मंथमध्ये माझी बोर्डची एक्झाम आहे. तर आणि मला इथं स्पष्ट करायचं आहे की मगातपासून तुम्ही ऐकत आहात की प्रमुख वक्ता सायली झंझाडे, पण खरंच मी काही वक्ता नाही आणि मला भाषण द्यायची सवय नाही, तरीही मला इथं बोलावून घेतलं आणि हा स्टेज मला मिळाला, याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे. मगातपासून मी इतक्या मोठमोठ्या व्यक्तींमध्ये बसलेली आहे आणि विचारांनी मोठा असणाऱ्या, कीर्तीने मोठ्या असणाऱ्या आणि मेन म्हणजे वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तींमध्ये मी बसलेली आहे, याचा मला खरंच खूप आश्चर्य वाटतो आणि तेवढाच मला आनंद पण वाटत आहे. कारण कसं आहे ना सर, की हा जो मंच आहे तर हा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा मंच आहे आणि त्या विचारधारेमध्ये आपण बसणं, चार चौघामध्ये बोलणं आणि फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला आपण सहकार्य करणं हे फार भाग्य लागते यासाठी आणि मी भाग्यवान आहे असं अधोरेखित करेल. असो. करतोय प्रश्न आता देतो जबाब आहे. करतोय प्रश्न आता देतो जबाब आहे. भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे. भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे. ज्या भारताच्या संविधानामुळे मी आज तुम्हाला इथे उपस्थित दिसत आहे, मी तुम्हाला दिसत आहे, तुम्ही मला दिसत आहात, याचं एकमेव कारण म्हणजे त्या भारताचं संविधान आणि त्यांचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा कोटी कोटी नमन. त्याचप्रमाणे समाजामध्ये क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या भारताच्या पहिल्या महिला स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि सत्यशोधक समाजाचे संस्थापक, थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांना माझा नम्र अभिवादन. त्याचप्रमाणे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना ये जोर कितना बाज़ू-ए-कातिल में है. वक्त आने पे बताएंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्या बताएं क्या हमारे दिल में है. असा संदेश देणारे तरुणांचे प्रेरणास्थान, 23 वर्षांचे असताना आपलं अख्खं आयुष्य या देशाला समर्पित करणारे शहीद ए आझम भगतसिंग यांना माझा क्रांतिकारी सलाम. आज आपण इथे जमलो आहोत, त्याचं एकमेव कारण म्हणजे सावित्रीबाई फुले. कोण होती सावित्री? कोण होती सावित्री? साऊ पेटती मशाल साऊ, आगती जहाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल साऊ. साऊ सावित्री, सावित्रीचं नुसतं नाव सुद्धा घेतलं तरी अंगावर काटे येतात आणि सावित्रीचा इतिहास वाचला तर रक्त सळसळायला लागतं. सावित्री, जिला आपण भारताच्या पहिल्या महिला स्त्री शिक्षिका म्हणतो, त्या उत्कृष्ट कवयित्री सुद्धा होत्या, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. काव्य फुले. दे रे हरी पलंगावरी पशुही ऐसे बोलत नाही. दे रे हरी पलंगावरी पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार काही तयास मानव म्हणावे का? ह्या सांगणाऱ्या सावित्रीबाई होत्या. आपल्या ओळींमधून लोकांना जागृत करणाऱ्या सावित्री होत्या. त्या जेव्हा 9 वर्षाच्या होत्या, तेव्हा त्यांचं लग्न झालं होतं. त्यांचं लग्न 13 वर्षांच्या व्यक्तींसोबत, ज्योतिराव फुले या क्रांतिकारी विचाराच्या लोकांसोबत त्यांचं लग्न झालं वयाच्या 9व्या वर्षी. आणि आपल्याला माहिती आहे की ज्योतिबा फुले कोण होते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे सांगणारे कोण होते? ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुले हे अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व होते. शिक्षणाची धडपड, डोक्यामध्ये समाज, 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 समाज परिवर्तन, बस इतकंच. आणि आपल्याला माहिती असायला हवं की ज्या व्यक्तीचं आपण एवढं गुणगान करतो, ज्याला आपण मिरवतो आणि जे आपले आदर्श आहेत, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु ज्योतिबा फुले होते. आता कल्पना करण्याची बाब ही आहे की ज्या व्यक्तीचा शिष्य इतका प्रखर बुद्धीचा, इतका बुद्धिमान असू शकतो, ज्याने अख्खं विश्व गाजवलं आहे, अशा व्यक्ती जर एवढा बुद्धिमान असू शकते, तर त्याचा गुरु कसा असणार याची आपण कल्पना पण करू शकत नाही. आणि असं म्हटलं जातं की आपल्याला जग बदलवायचं आहे तर आधी आपल्याला स्वतः बदलावं लागतं. गांधीजी सुद्धा म्हणतात, "If you have to change the world, first of all you have to change yourself." म्हणजे जर तुम्हाला जग बदलवायचं आहे, जे बदल तुम्हाला समाजात पाहिजे, तर ते तुम्हाला आधी स्वतःपासून करावं लागेल.
माहित बस, मी सांगतो लोकाले आणि शेंबूड माया नाकाले, असं नको व्हायला ना. तर त्यामुळे ज्योतिबांनी काय केलं? स्वतः शिकले. त्याचबरोबर आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले, ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं होतं, तर त्यावेळी सावित्रीबाई ह्या अशिक्षित होत्या. तर स्वतः सावित्रीबाई फुलेंना शिकवणारे हे ज्योतिबा फुले होते. ज्योतिबा फुलेंनी शिकवलं सावित्रीला, घडवलं. आणि कोणतीही गोष्ट चार भिंतीमध्ये जरी आपण ठेवतो म्हटलं तरी ती राहत नाही. तर तसं झालं, समाजातील लोकांना माहिती झालं की ज्योतिबा हे सावित्रीला शिकवतात, तिला घडवतात, तिला. आणि त्यामध्ये आधी मनुस्मृती या ग्रंथाच्या नुसार असं म्हटलं